मित्रांनो, आज आपण शेतावर आलतो आपली सोयाबीन पाहण्यासाठी. हे बघा, सोयाबीनला अशा भरपूर शेंगा लागलेल्या आहेत, एकदम भारी शेंगा लागलेले बघून घेऊ शकता. आणि येडा करीत असताना आपण इथं मोसंबीच्या दोन्ही झाडाच्या मध्ये असा मूग लाविला होता. मुगाच्या शेंगा बी खाऊन घेतलेल्या आपण आणि त्याच्यात वाळलेल्या शेंगा आहे काही, ते आपल्याला तोडून घ्यायच्यात. हे बघा, शेंगा मुगाला भरपूर लागले. त्याच्यानंतर चला म्हणलं पुढं पुढं आल्याच्यानंतर आपण काकड्या लावल्या त्या खाण्यासाठी. बघा, मोसंबीवर अशी भरपूर येलं गेलेली आहेत आणि वेळेतच आम्ही लवकर बघितलं नसल्यामुळं हे बघा किती मोठी ककडी झालेली, 1 किलोच्या पुढं भरणी. तर आता याचा उपयोग आपण बी पुढल्या वर्षी बी तयार करण्यासाठी करणार या ककडीचा उपयोग. तर आपल्याला भरपूर असे काकड्या सापडलेले. हे बघा, तर आपल्याकडे दोन प्रकारचे काकडे आहे, ही हिरवी काकडी आणि ही पांढरी काकडी. याला खिरा बी म्हणतात दुसरे काही ठिकाणी. तर ही पांढऱ्या काकडीपेक्षा हिरवी काकडी एकदम चविष्ट आहे, गोड लागते खायला. बघा, ह्या ठिकाणी बी भरपूर अशी मोठी वाढलेली काकडी, जास्त टाईम झालेला आहे, 8-15 दिवस जास्त टाईम झाला की वाढ. तर आपण खाण्यासाठी असे 10 ते 20 झाडं लावली होते. बघा, ह्या ठिकाणी बी ती डायरेक्ट मोसंबीवर झाडं गेलेली. ही ककडी बघू शकता, ही मोठी जरी दिसत असली तरी आपण कापून खाऊ शकतो, याला मीठ लावून खायला एकदम टेस्ट लागते. आणि याच्या जवळच असलेलं पपईचं झाड, याला पपयाच बघून घ्या मित्रांनो किती भरपूर आहे. बघून घ्या पपया, इतक्या पपया लागलेल्या मित्रांनो. माझ्या अंदाजे 200 पपया अशा मोकळ्या असतात शेंड्यापर्यंत आहे. बघून घेऊ शकता, वर बी वर फुलं येणं चालूच आहे वर. हे बघा, आणि असे आपल्याकडे 3 झाडं आहे पपयाचे. बघून घ्या.
हे एक झाड आहे, हे झाडाला बघून घ्या, इतक्या भरपूर प्रमाणात पपया लागलेले आहे. आणि विशेष म्हणजे ही गावरान पपई एकदम अशी गोड आणि चविष्ट पपई. आणि ह्या झाडाला 1 ते 1.5 फूट जमिनीपासून खाली पपया लागल्या होत्या. त्याच्या आधीच एक थोडा आम्ही तोडा करून घेतल्यानंतर हे डबल पपया लागलेले आहेत, आलेले आहेत. हे बघा, जमिनीपासून 1.5 फूट अंतर आहे बघा, भरपूर अशा पपया लागलेले आहेत. एकच नंबर आहे. आणि हे गावरान झाड आहे. तर मित्रांनो, आपले झाले जे फळवर्गीय पिकं आहेत त्याच्याविषयी माहिती तुम्हाला कशी वाटली आपण कमेंटद्वारे कळू शकता.